मित्रांनो, तुमचा जर PC power कटमुळे सारखा बंद पडत असेल आणि तुमचा डाटा लॉस होत असेल किंवा हार्डवेअर सॉफ्टवेअर खराब होत असतील तर तुम्ही डेस्कटॉप UPS वापरले पाहिजे. तुम्ही जर चांगला बजेट डेस्कटॉप UPS शोधत असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आज आपण या व्हिडिओमध्ये artis 600VA desktop UPSचा unboxing आणि रिव्ह्यू करणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता artis 600VA UPS हा सेफ BI certified UPS आहे. या UPSचे डिझाईन कॉम्पॅक्ट साईज आणि लाईट वेट आहे. या UPSमध्ये सुपेरियर मायक्रो प्रोसेसर कंट्रोलर वापरले आहे, ज्यामुळे त्याची हाय रिलायबिलिटी वाढते. या UPSमध्ये मायक्रो लोड डिटेक्शन हे एक फीचर्स आहे. जेव्हा तुम्ही या UPSवरती राउटर्स, नेटवर्क स्विचेस किंवा लो पॉवर डिव्हाइस वापरता तेव्हा UPSचा बॅकअप तुम्हाला कंटिन्युअसली मिळत राहतो. या UPSमध्ये तुम्हाला ऑटोमॅटिक व्होल्टेज रेग्युलेटर म्हणजे AVR technology मिळते, ज्यामुळे व्होल्टेज स्टॅबिलायझेशन व्यवस्थित होते. या UPSमध्ये कोल्ड स्टार्ट फंक्शन एक सुद्धा मिळते. या कोल्ड स्टार्ट फंक्शनमुळे तुम्ही डायरेक्ट UPSवरून तुमचा PC start करू शकता. या UPSमध्ये auto restart while AC recovery, म्हणजेच जेव्हा लाईट जाते आणि UPS बंद पडतो आणि पुन्हा लाईट येते त्यावेळेला तुमचा UPS automatic start होतो. यानंतर या UPSमध्ये तुम्हाला AC load overload protection मिळते. जर तुमचा AC current हा ओव्हरलोड येत असेल तर ओव्हरलोड प्रोटेक्शनसुद्धा या UPSमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर या UPSमध्ये डिस्चार्ज, ओव्हरचार्ज आणि ओव्हरलोड प्रोटेक्शनसुद्धा असणार आहे. या डिस्चार्ज म्हणजे काय, तुमची बॅटरी जर पूर्ण डिस्चार्ज झाली असेल किंवा ओव्हरचार्ज होत असेल किंवा तुमच्या UPSवरती ओव्हरलोड पडत असेल तर तरीसुद्धा तुम्हाला या UPSमधून प्रोटेक्शन मिळणार आहे. त्यानंतर हा UPS generator compatible आहे. जनरेटरवर सुद्धा तुम्ही हा UPS वापरू शकता. या UPSची कॅपॅसिटी आहे 600VA 350 watt. हा UPS input आणि आउटपुट 230 व्होल्ट ACवर चालतो. या UPSमध्ये बॅटरी तुम्हाला 12 व्होल्ट 7Hची मिळते, जी फक्त 4 तासात 90% चार्ज होते. आणि या UPSपासून तुम्हाला बॅटरी बॅकअप जो मिळणार आहे तो 40 मिनिटे मिळणार आहे. हा UPS तुम्हाला एक PC आणि 18 इंची मॉनिटर कनेक्ट करून 40 मिनिटे म्हणजे जवळजवळ पाऊण तास तुम्हाला बॅटरी बॅकअप मिळणार आहे. जर तुमचा लोड जास्त असेल तर तुमचा हा बॅकअप 15 ते 20 मिनिटावर सुद्धा येऊ शकतो. या UPSवरती तुम्ही एकाच वेळेला 3 डिव्हायसेस कनेक्ट करू शकता. या UPSमध्ये तुम्हाला काही इंडिकेटर्स सुद्धा पाहायला मिळतात. त्यामध्ये जर तुमचा UPS AC मोडवरती चालू असेल तर तुम्हाला ग्रीन लाईट दिसेल. जर तुमचा UPS backup मोडमध्ये गेला असेल तर तुम्हाला ग्रीन लाईट फ्लॅशिंग करताना दिसेल. आणि जर तुमच्या UPSमध्ये लो बॅटरी झाली असेल तर प्रत्येक सेकंदाला बीप ऐकू येईल. जर तुमच्या PCवरती ओव्हरलोड पडत असेल तर त्यावेळेला सुद्धा तुम्हाला प्रत्येक सेकंदाला बीप ऐकू मिळणार आहे. त्यानंतर जर तुमच्या UPSमध्ये काही फॉल्ट आला असेल, काही बिघडलं असेल तर कंटिन्युअसली तुमच्या UPSमधून बीपचा आवाज येत राहणार आहे. हे काही LED indicator सुद्धा या UPSमध्ये देण्यात आले आहेत. मित्रांनो, हा UPS तुम्ही घरी किंवा तुमच्या ऑफिसमध्ये वापरू शकता. या UPSचा बॅटरी बॅकअप खूपच चांगला आहे. तुम्हाला जर हा UPS bye करायचा असेल तर याची बेस्ट बाय लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून तुम्ही बाय करू शकता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.